ठाणे जिल्हा नियोजन विभागाची राज्यस्तरीय बैठक उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन मंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली दृश्य प्रणालीद्वारे संपन्न झाली. या बैठकीत ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी जिल्हा प्रशासनास जिल्ह्यात जास्तीत जास्त लोकाभिमुख, लोकोपयोगी आणि नाविन्यपूर्ण उपक्रम राबवावेत अशा सूचना केल्या. या बैठकीत जिल्हा परिषदेच्या शाळांचे स्मार्ट शाळांमध्ये रूपांतर करणे, सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रांचे स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्रात रूपांतर करणे, जास्तीत जास्त साकव दुरुस्ती करणे, जिल्ह्यातील महत्त्वाच्या बाबींना चांगली प्रसिद्धी देणे तसेच पर्यटन स्थळांना देखील उत्तमरित्या प्रसिद्धी द्यावी. सर्व प्रमुख अधिकाऱ्यांनी जिल्ह्यातील रुग्णालयांना, आश्रमशाळांना भेटी देऊन तेथील सोयीसुविधांचा आढावा घेऊन आवश्यक तेथे सुधारणा करणे, औषधांचा तुटवडा भासणार नाही याची काळजी घ्यावी, कुपोषणमुक्त जिल्हा करण्यासाठी उपाययोजना कराव्यात, सीएसआर फंडाचा आवश्यक तेथे योग्य वापर करावा अशा सूचना यावेळी देण्यात आल्या. वाढते नागरीकरण विचारात घेता नागरिक क्षेत्रातील पायाभूत सुविधा, रस्ते, बागबगीचे, पाणीपुरवठा, विद्युतीकरण इत्यादी बाबींवर भर द्यावा. जिल्ह्यातील एकोणचाळीस पर्यटन स्थळांचा विकास व्हावा व ही सर्व विकास कामे सर्वोत्कृष्ट प्रतीची व्हावीत याकडे संबंधितांनी गांभीर्यपूर्वक लक्ष द्यावे असेही सांगण्यात आले. या बैठकीत जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी संगणकीय सादरीकरणाद्वारे ठाणे जिल्ह्याविषयी संक्षिप्त स्वरूपात माहिती दिली. जिल्ह्याकरता आठशे पाच कोटींच्या आराखड्यास तसेच सहाशे चौऱ्याण्णव कोटी अतिरिक्त मागणी शासनास सादर करण्यास मान्यता देण्यात आली होती.